मी जर तुम्हाला असं सांगितलं की सकाळी उठल्या उठल्या तुम्ही तीन कामं करा ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं, तर तुमचा विश्वास बसेल का? नक्कीच बसणार नाही, पण हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतर बसेल यात काही शंकाच नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर आपण दिवसाची सुरुवात कशी करतो हे फार महत्त्वाचं आहे. त्यावरच आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. आपला संपूर्ण दिवस कसा जाणार आहे हे आपल्या दिवसाची सुरुवात आपण कशी केली आहे याच्यावर अवलंबून असतं. म्हणूनच आपल्या दिवसाची सुरुवात ही आपण योग्य प्रकारेच करायला हवी. मग चला बघूया की सकाळी उठल्यानंतर नक्की कुठली तीन कामं तुम्ही करायला हवीत. सगळ्यात पहिलं काम म्हणजे करदर्शन. अर्थात झोपेतनं उठल्या उठल्या अंथरुणावरनं खाली उतरायच्याही आधी तुम्ही तुमचे दोन्ही हात तुमच्या डोळ्यासमोर धरा आणि ईश्वराचं स्मरण करा. पहाटे करदर्शन केल्यामुळेच आपल्याला एक नवी ऊर्जा मिळते. दोन्ही हातांच्या तळव्यांकडे बघत karagrevasatelakshmi करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हा मंत्र म्हणा. हा मंत्र तुम्हाला म्हणता येत नसेल तर कमीत कमी मनामध्ये आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करून त्याने जे काही दिलं आहे त्याबद्दल त्याचे आभार माना आणि मग ते दोन्ही हात तुमच्या चेहऱ्यावर फिरवा. त्यामुळे काय होईल, तुमच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक होईल. ईश्वराचं स्मरण करत त्याचे आभार मानत तुम्ही अंथरुणातनं खाली याल आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला रात्री जर काही वाईट स्वप्न पडली असतील किंवा झोप नीट झाली नसेल किंवा इतर कुठल्याही समस्या असल्या तरी त्या सगळ्या अंथरुणावरच राहतील आणि तुम्ही ताजे तवाने होत अंथरुणातनं बाहेर याल. त्यानंतर तुम्हाला दुसरं काम करायचंय ते म्हणजे सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं. अर्घ्य देणं म्हणजे जल अर्पण करणं. रोज पहाटे आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या, त्यात लाल चंदन टाकून, लाल चंदन नसेल तर सरळ साधं कुंकू टाका आणि हे जल सूर्यदेवाला अर्पण करा. हे काम रोज केल्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होते, कीर्तीमध्ये वाढ होते. आता तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, तर त्याचं कारण असं आहे की कुंडलीमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आपल्याला कीर्ती प्रदान करतो, सूर्यच आपल्याला प्रतिष्ठा प्रदान करतो. तुमच्या कामामध्ये तुम्हाला खूप यश मिळवायचं असेल, कर्तृत्व गाजवायचं असेल तर ते सूर्यामुळे शक्य होतं आणि म्हणून ही सूर्याची उपासना करण्याची एक पद्धत आहे. जर तुम्ही तुमच्या कामात खुश नसाल किंवा करिअरमध्ये काहीतरी छान घडावं असं तुम्हाला वाटत असेल तर पहाटे उठून तुम्ही सूर्याला जल अर्पण करा. नित्यनियमाने हे काम करा, नमस्कार करा, नक्कीच तुम्हाला त्याचा सकारात्मक परिणाम बघायला मिळेल. पण लक्षात ठेवा, हे जल तुम्हाला सूर्योदयानंतर एका तासाच्या आत अर्पण करायचं आहे. अगदी आठ नऊ वाजता जल अर्पण करायचं नाही. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर एक तासाच्या आधी. त्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायला हवं. आता तिसरं काम ते आहे तुळशीला पाणी घालणं.
पहाटे उठलात, करदर्शन केलं, अर्थात स्वतःच्या हातांचं दर्शन घेतलं, ईश्वराचे आभार मानले, त्यानंतर आंघोळीला गेलात, आंघोळ करून स्वच्छ होऊन बाहेर आलात आणि त्यानंतर तुम्ही सूर्याला जल अर्पण केलं. आता सूर्याला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुळशीलाही पाणी घालायचं आहे. तुळशीला पाणी घालताना तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. जर तुमच्याकडे तुमच्या इष्टदेवतेचा मंत्र असेल जो तुम्ही नेहमी म्हणत असाल तर तो मंत्रही यावेळी म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आई वडिलांना नमस्कार करायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात केल्यानंतर तुमचा दिवस चांगला जाणारच जाणार. आणि जरी चांगला गेला नाही तरी आलेली जी काही परिस्थिती असेल त्याच्याशी लढण्याचं बळ तुम्हाला ईश्वर देणार, यात काही शंकाच नाही. आणि प्रत्येक दिवस जर चांगला जात असेल, तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यायला वेळ लागणार नाही. तेव्हा उदास होऊन आयुष्यात मनासारखं घडत नाही म्हणून तक्रार करत बसण्यापेक्षा या छोट्या छोट्या गोष्टी करून बघा. पहाटे उठल्याने तुमच्या आयुष्यात इतका मोठा आमूलाग्र बदल घडणार असेल तर एकदा करून बघायला काय हरकत आहे. मंडळी, लवकर निजे लवकर उठे त्यास आयु आरोग्य लाभे असं धर्मशास्त्रात म्हटलं आहे. परंतु ब्रह्ममुहूर्त तर दूरच, आपण सूर्योदयाच्या वेळी देखील उठत नाही. परिणामी दिवस उशिरा सुरू होतो आणि उशिरा संपतो. लवकर उठल्यामुळे पहाटेच्या शांत वातावरणात स्वतःवर लक्ष देता येतं. पहाटे दिवसभराच्या तुलनेत विचार कमी असतात, त्यामुळे मन शांत होण्यास, एकाग्र होण्यास वेळ लागत नाही. आपल्याला ज्या क्षेत्रात पुढे जायचं आहे त्याबद्दल जी तयारी करायची आहे त्याची आखणी या कालावधीत करणे आपल्याला फायदेशीर ठरते, कारण त्या काळात आपला मेंदू सर्वात जास्त कार्यरत असतो. सकाळच्या वेळी केलेलं पाठांतर, वाचन दीर्घकाळ लक्षात राहतं हे तर आपल्याला माहितीच आहे. स्मरणशक्ती सुद्धा वाढते आणि सकारात्मकता सुद्धा वाढते. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर उठून वेदपठण करत. रात्रीच्या वातावरणात रजतम गुणांचे प्रमाण अधिक असते, म्हणजेच त्रासदायक वाटण्याचे प्रमाण अधिक असते. तर पहाटे वातावरणात सात्विक अर्थात आनंददायी वातावरण असतं. सकाळचे वातावरण शुद्ध, पवित्र तसंच शांत आणि थंड असतं. या काळात केलेला नामजप भावपूर्ण होतो, तसंच अभ्यासही चांगला होतो. म्हणून साधकाने ब्रह्ममुहूर्तावर साधना करावी असं सांगितलं जातं. आजही योग शिबिरांमध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठवलं जातं. तसंच गायक ब्रह्ममुहूर्तावर उठून रियाज करतात. विद्यार्थी पहाटे उठून अभ्यास करतात. रात्री जागरण करून केलेल्या अभ्यासापेक्षा पहाटे उठून केलेला अभ्यास गुणवत्ता वाढवतो. पशु पक्षी निसर्ग देखील ब्रह्ममुहूर्तावर जागृत होतो. मनुष्याने देखील ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली दिनचर्या सुरू केली तर त्याला दीर्घायुष्य आणि सुदृढ आरोग्य प्राप्त होतं.
शिवाय ताणतणाव, नैराश्य, नकारात्मकता या विचारांपासून कायमची सुटका मिळते. विश्वास बसत नसेल तर किमान एकवीस दिवस ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा सराव करून पहा. चमत्कार तुम्हीच अनुभवाल.
पहाटे तीन ते पाच या वेळात जाग येणं हा कसला संकेत असतो? पहाटे तीन ते पाच या दरम्यानचा काळ खरं तर सामान्य माणसांसाठी साखर झोपेचा काळ असतो. पण आपल्या घरातील मोठी माणसं आपल्याला सांगतात की नेहमी पहाटे लवकर उठत जावं. खास करून विद्यार्थ्यांना हे सांगण्यात येतं की पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो. पहाटे तीन ते पाच या दरम्यान असं काय विशेष घडतं ज्याने हा काळ विशेष होऊन जातो? चला जाणून घेऊया. श्रीकृष्णाने देखील सांगितले आहे की पहाटे तीन ते पाच या दरम्यानची वेळ दिवसातली सर्वश्रेष्ठ वेळ असते आणि म्हणूनच या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. असं म्हणतात की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली ती याच मुहूर्तावर केली. या काळात मानवाच्या शरीरात शक्ती आणि ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण काही आरोग्यदायी गोष्टी केल्या, जसं की ध्यानधारणा, योग, शारीरिक कसरती, तर या सगळ्यांनी आपली उन्नतीच होते. आयुर्वेदात देखील ब्रह्ममुहूर्तावर उठणे हे आरोग्यदायी सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण देखील सांगतात की या वेळात उठणाऱ्यांना बल, बुद्धी, विद्या यांची प्राप्ती होते. वैज्ञानिकदृष्ट्या देखील या वेळामध्ये हवा स्वच्छ आणि निर्मल असते. साधारणतः सामान्य माणसांना पहाटे तीन ते पाच या दरम्यान उठणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. परंतु जर कुणाला रोज या वेळात जाग येतच असेल तर ती लोक भाग्यशाली म्हणायला हवीत, कारण ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्यांच्या घरात लक्ष्मीचा वास असतो असं आपले शास्त्र सांगतात. तसेच त्यांना सुख, शांती आणि ऐश्वर्याची देखील प्राप्ती होते.
मंडळी, तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते की नाही? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.